राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आहे ना रामदास, आदित्य आणि रामदासची आई ह्या तिघाही मायल्या का शेनीत या गावाला गेल्या. ती शेनीत आहे ना आमच्या गावापासून जवळच आहे. आता शेनीत म्हणजे मै सासूरवाडी आणि रामदासच्या आईचा मयार आहे त्या. आणि त्या का गेल्यात मित्रांनो, तर आता कसं आहे पावसाळा सुरू झाला आहे, म्हणजे एवढा काय अजून पाऊस नाही, पण मग जास्त पाऊस जर चालू झाला ना मग जाता येता येत नाही, कारण पोरांनी यायची राहते ती. आणि त्यातून आता कामांची गडबड राहते आपली. आता सध्या कामही थोडी हलकी हलकी आहेत आणि पाऊसही थोडा हलका हलका आहे. म्हणजे मग ती म्हणते मी आले आईबापाला भेटून, तर म्हणलं मग ये जाऊन, तसं जाता येत आहे, पण मग पावसाच्या गडबडीत जाता येते ना. मग चला आज मी एकटाच घरी आहे, मग एवढं तर आता शेळ्या चारून बांधल्यात ना, संध्याकाळचा टाईम आहे मित्रांनो. मग आता आमचा चियाचा टाईम आहे, म्हणजे सकाळ संध्याकाळ हा आमचा चिया राहतोय. तर आता मी एकटाच घरी असल्यामुळं आता मग चिया मला ठेवायला लागेल. तर चला आता आपण चूल पेटून घेऊ जरशी. आणि मित्रांनो चुलही पेटत नाही पाहिजे, हे असे हे कागद आहेत ना पोरांच्या कुरकुऱ्या वेफर, ह्या कागदाने चूल पेटवायला लागते. पहिला राखेल भेटायचा, आता त्या राखेलही बंद होऊन गेला आहे. आणि मित्रांनो राखेल आहे ना आम्ही डरामी घेऊन जायचो, म्हणजे डबक्या म्हणतात आमच्या गावात, गावरान भागात मित्रांनो. 10 4 रुपये 5 रुपये लिटर राहायचा. आणि आता त्या बंदच होऊन गेला आहे जवळजवळ, भेटतच नाही कुठं. त्याच्यामुळं मग ह्या चूल लाकडा पेटवायची म्हणजे मोठा वांदा राहत आहे. हे असं काही कागद येतं गोळा करून ठेवायचं आणि त्यांनाच पेटवायची. तर आता आपली चूल मग जवळजवळ पेटतच आली मित्रांनो. म्हणजे ह्या लाकडा बारीक बारीक कसं आहेत त्या आपण बाबळीची लाकडा पा आणली होती मागं, आणि त्या बारीक बारीक लाकडा मग पेटायला चांगलं राहतं ती. आणि थोडीशी म्हणजे त्या साधा राहतात. आता पाऊस आहे आज चालू आहे मित्रांनो, म्हणजे एवढा काय पाऊस नाही आहे, थोडा कमीच आहे, पण मग पाऊस आमच्याकडे एकदा चालू झाला ना तर मग त्या लय बेकार काम राहत आहे, वारान पाणीन जाम गार लागत आहे. आणि मग गार लागला का मग थंडी उडव्या तेवढाच चिया विरंगुळा म्हणून राहत आहेच मित्रांनो. चला आता बाकीचा कागद ठेवू सकाळच्याला, पुरून पुरून घ्यायला लागत मित्रांनो हे कागद आहे.
अजून काय चूल पेटना, म्हणजे कागद चांगलं पेटलं ती, पण मग चूल काय अजून पेटत नाही मित्रांनो. हे आता कसं आहे मित्रांनो, कधी कधी येळ प्रसंग येत आहे, स्वतःला चूल पेटवायची, स्वतः स्वयंपाक करायचा. आता मागच्या टायमाला नाही का मी आपल्याला दाखवला होता चपात्या बनवल्याचा व्हिडिओ, मग ह्या शिकायला लागत आहे मित्रांनो, का तर कधी वेळ येईल काय सांगता येत नाही ना. तर चला आता आपली चूल आहे ना पेटल, पण तोपर्यंत आता आपण मग साखर घेऊ इकून. चे पावडर आहे का नाही काय माहिती, म्हणजे आता ह्या घरातल्या बाय माणसालाच माहीत मित्रांनो, किती काय कसा कुठं काय, ह्या फक्त आपण पाहून ठेवलं राहत आहे नाही का. तर साखर आहे, साखर आहे मित्रांनो पक्की महाग होत चालली आपल्या सारख्या गरीबाला, त्या शियाई परवडत नाही. पण मग आता त्या बुकनीची पाव बरणी ह्या इकडे मित्रांनो, बुकनी गेले ह्या इकडे, थांबा मी घेऊन आलो मित्रांनो. ही बुकनी आणि पावसाळ्यामध्ये एकटी आणून ठेवली ना मित्रांनो, हे पहा बरीच लय आणले, म्हणजे अशी जवळजवळ पावसाळ्यात का असेल मग साखर ते आम्ही पावसाची जरा जास्त आणून ठेवतो, मग ते सारखं सारखा चिया ठेवायला लागत आहे ना, आणि मग थोडे थोडे आणाय काय परवडत नाही मित्रांनो. तुला अजून काही चांगली नाही पेटली, पण मग पेटलच आता. कसा कागद घातलं होतं ना आपण प्लास्टिकचं, तोपर्यंत आपण घेऊ पाणी ओतून आपल्याच मापात ठेवू मित्रांनो, एकदम थोडासा एकट्याच्या वाट्याचा मित्रांनो, फक्त कबर ठेवलं आहे, जास्त नाही. आणि साखर आहे ह्या कपानाच मापानं टाकू अशी, जास्त गोड आहे काय कामाचं नाही राहत मित्रांनो. कसा आता गोड खाणं चांगला नाही मित्रांनो, चांगला लय गोड खाऊन उपयोग नाही मित्रांनो. आता आपल्याला तर माहीतच आहे ह्या तसा तसा पाय गेला ना मित्रांनो, चिया पण मग शरीराला चांगला नाहीच राहत. पण आता या आपल्या तलपा होऊन बसेल चियाच्या, त्याला काय करणार मित्रांनो आपण ना. हा रोज लागत आहे सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ. आणि आमच्या गावाकडल्या जे म्हातारी माणसं आहेत ना मित्रांनो, वयोवृद्ध, ते तर मोकार चिया लागत आहे सारखं आहे. तर मग आता चिया पावडर जो टाकून म्हणजे बुकनी मित्रांनो, आमच्या गावावरून बघत आहे ना, चिया पावडरला बुकनी म्हणतात नाही का. थोडीशी टाकू अंदाजे आपण मापामध्ये ठेवलायची अंदाजे, पण तो का जास्त होतो का काय होतं हे कळत नाही काय मित्रांनो.
चला आता सगळा द्या टाकून आणि मग आता उकळल चिया ते उकळा ठेवून आपण. ही चुलीचा तोंड मोठा झाला मित्रांनो, हा टोप आहे ना थोडा बारीक आहे, चुलही मापात नाही आपली, आपल्या बारीक भांड्याच्या मापातली चूल नाही ना मित्रांनो, त्याच्यामुळे लाकडा सरकावून घ्यायला लागतील पाठीमागं थोडीशी. हां वटला टोप बरोबर वटला मित्रांनो. चिया उकळायला टाईम नाही लागणार, एकदम म्हणजे लवकरच उकळल. पण आपण तोपर्यंत गाळणी सापडून ठेवू. ही बा गाळणी मित्रांनो, ही पा आता गाळणी तोपर्यंत आपण आहे ना कपन गाळणी चांगली धुवून ठेवू. म्हणजे मग आता चियाला काही टाईम नाही लागणार, एकदा जाळ झाला ना एकदम पटक्यान होईल तो. कप धुयालाच राहतं ती, वर मानेला अटकायला राहतं ती, पण थोडासा पाणी टाकून घ्यायचा. चला आता कपन गाळणी आपण तयारच ठेवले. सांडस कुठे आपली सांडस सापडावी लागते. ही पहा मित्रांनो, ही आमची सांडस, सांडस फुकणी. आता दोन व्हिडिओमध्ये ना मित्रांनो म्या पावसाळा असल्यामुळं खेकडांचा व्हिडिओ बनवला होता. म्हणजे बरेच मित्रांनी कमेंट केली होती आम्हाला का खेकडांचा रेसिपी दाखवा. मग त्या खेकडांचा दोन बाऱ्या मी रेसिपी दाखवला. आणि कसा राहता मित्रांनो, आता आपल्या व्हिडिओचा टायमिंग आहे थोडासा चेंज होतो आहे. म्हणजे कायमुळं तर ह्या अशी कामाची गडबड राहते मित्रांनो, कधी व्हिडिओ काढायला जमतो कधी नाही, आणि मग कधी कधी आहे ना अपलोड करायला टाईम भेटत नाही. मग असाच वेळ भेटेल तेव्हा एडिट करायचा आहे त्या, पण मग आपलं काही व्हिडिओ चालूच राहणार आहे ती, आपण म्हणजे बंद तर नाही करणार मित्रांनो. काटे आहेत मित्रांनो या बाबळीचा ना जरा काटा आपण सावून आणि तशी, पण मग राहतच चुकून. आता चियाला आहे ना आपल्या एकदम अशी उकळी येत आली आणि चियाबरोबर खायला चपाती खाऊ आपण आता, चिया चपाती म्हणजे होती सकाळचीच भाकर, मग ती चियात खाऊ आपण, मग भुकाही लागली थोडीशी ना. आणि मागच्या वेळेस मी मित्रांनो आपल्याला काय सांगितलं होता का आपण एक नवीन चॅनल बनवला आहे ना टेक्निकलचा, म्हणजे यूट्यूबविषयीचं काही ज्ञान मी आपल्याला सांगणार आहे. पण मग त्या चॅनलवर एकच व्हिडिओ टाकला आपण आणि मग पुन्हा व्हिडिओ नाही बनवायला वेळ भेटली. आणि कसं आहे आपल्याला पुरेपूर माहिती असल्याशिवाय मग आपण सांगायचे नाही, म्हणून त्याच्यावर काय आपण व्हिडिओच नाही टाकला. आज मित्रांनो स्वयंपाकाची पाळी आपली येणार आहे, पण मग आता काय एकटाच आहे मी, मग आता किती स्वयंपाक करायला लागणार आहे. ह्याच टोपात भात घालायचा आणि उगाच भाकरीची काय गरज नाही, भाकरी आहे सकाळची.
आणि थोडासा कालवण घालायचा. काय कालवणला काय आहे आपल्या का पाहू. कालवणला मित्रांनो आपल्या काय पा वांगी आहे ती, हे सकाळी घातली होती, बाकी कोबू आहे आणि हे आहे कालवणला आपले. मग ते काय सोपं कालवण आहे, कुठं डाळ बीळ घालायची गरज नाही. आणि तशा मग बाजारामधून आपण ह्या हिरव्या मिरच्या आणल्या त्या, हे कालवणला आहे सगळा. आणि त्या कोथमीर होती तर ती कोथमीर पा मित्रांनो फारच म्हणजे सुकून गेले. म्हणून मग मी काय काय व्हिडिओमध्ये आपले काय सांगतोय का आमच्या काही वस्तू उपलब्ध राहतात काही नाही. आता ही 3 दिवस झाला आणली होती, ही काही टिकत नाही मित्रांनो, लगेच खराब होऊन जाते. पण जेव्हा आता बाजारला जाईल तेव्हाच आणील. मग दुसऱ्या एखादा व्हिडिओची रेसिपी बनवायची म्हणला का आपल्याजवळ कोथमीरच नाही राहणार. आणि चिया उकळल्या पा आपला. आता आपला चिया तर काळाच राहतोय आपल्याला माहिती आहे मित्रांनो. हे पा मी वारंवार प्रत्येक वेळेस आपल्याला सांगतोय का आपला चिया एकदम असा म्हणजे काळाच राहतोय ना. हे पा चला घेऊ ओतून मित्रांनो. हे पा एकदम मापाची चिया, हे पा एकदम म्हणजे आपल्याच मापाची चिया ठेवला, म्हणजे अंदाज केला मित्रांनो, पण अंदाज एकदम खरा ठरला. हे पा एकदम आपल्या मापाचा चिया झाला का नाही मित्रांनो. हे पा तर चला आता चिया आणि चपाती आपण मस्तपैकी खाऊ, भूकही लागली ना, स्वयंपाकाचा पाहू नंतर मित्रांनो. तर या मित्रांनो चिया चपाती खायला. कधी कधी बिस्किट आणतोय, पोरांनी आणली का मग ते आम्ही म्हणजे खातोय कधी कधी. आपल्या गावात काय मित्रांनो, कधी चिया चपाती तर कधी चियास, तर कधी चियाला साखरच नाही, कधी बटरच नाही, पण मग पोरांमुळं आणतोय. या मित्रांनो आता हा आपला जसं काय नाश्ता झाला संध्याकाळचा, मग जेवण आमचा पारेल मित्रांनो 9-10 वाजता राहत आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचा आजचा हा छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला आणि एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.